हां, राजूभाऊ देवरे, बोला, काय प्रसंग झाला तुमच्यावर, कुठे अन्याय झाला तुमच्यावर?
अ, असं झालं की जो द्याने ते खडकी या संद हा रस्ता सुरू आहे, या रस्त्याचं बांधकाम सुरू अ, जे सुरू आहे त्याविषयी मी सदर बांधकाम खात्याकडे दूर सुरुवातीला दूरध्वनीवरून इस्टिमेट मागण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी गावातल्या काही लोकांच्या सांगण्यावरून ते टाळलं आणि त्याच्यानंतर त्यांनी माझ्याकडे असं सांगितलं की मी तुम्हाला देतो पण मला लेखी अर्ज पाहिजे. मग दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी ठीक अडीच वाज अडीच वाजता दुपारी मी ते निवेदन त्यांच्याकडे घेऊन गेलो असताना टपाल खात्याने अतिशय सन्मानपूर्वक ते रिसीव्ह केलं आणि ते रिसीव्ह केल्यानंतर त्या भागातले पॉकेटचे जे काही इंजिनियर आहेत ज्यांच्याकडे हा चार्ज आहे त्यांच्याशी माझं अगोदर दूरध्वनीवरून बोलणं झालेलं होतं. मग तेव्हा त्यांना माहिती होतं की इथे येणारा एक अंध व्यक्ती हा खडकीचा येणार आहे. पण दुर्दैव असं झालं की तिथे मी जातानाच ते ते समोर बसलेले होते, त्यांच्यासोबत तीन ते चार लोकं होती. तर त्यांच्यातल्या तीन ते पैकी एक दोन तीन लोकांनी डायरेक्ट अरे या भाऊला पैसे द्या, याला पैसे देऊन बाजूला काढा. मग मी त्यांना सांगितलं की अरे बाबा मी पैसे द्यायला आलो नाही आहे, मी आलेलो आहे की एक निवेदन म्हणजे एक अर्ज घेऊन आलो आहे आणि त्याचा मला इस्टिमेट पाहिजे. मग तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही पंधरा मिनिट दहा ते पंधरा मिनटं बाहेर बसा. पण दुर्दैव आहे त्यांना असं वाटलं की त्यांचा गोड गैरसमज असा झाला की यांना डोळे नाहीत तर कानही नाही आणि बुद्धीही नाही की काय, असा त्यांचा गैरसमज झाला असावा किंवा त्यांचा तो मगरूरपणा आहे तो त्या दिवशी इतका उफाळून आला की मी सदर काठी करून बाहेर गेलो जात नाही तितक्यात दोन मिनिटाच्या आता ते एकमेकांना टाळी देऊन सांगत होते, आयला आता आंधळेसुद्धा रस्त्याचं काम तपासायला लागले, या कार्यालयात कसे कसे आणि कोणकोणत्या प्रकारचे लोक येतात. म्हणजे इतका माजुरडापणा हा जर कोणाचा प्रशासनामध्ये असेल तर या कारवाईचा नक्की निषेध झाला पाहिजे. आणि म्हणजे त्यांनी साधं कार्यालयात आल्यानंतर या बसा, चहापाणी, म्हणजे चहापाणी नका करू तुम्ही, पण तुमचं काय काम आहे, तुम्ही कशा कोणत्या कामासाठी इथे आलात असं जर विचार विचारायची ज्यांची म्हणजे ज्ञानच होत नसेल तर त्यांना हे माहिती होतं की दूरध्वनीवरून आपलं दीड महिन्यापासून संपर्क सुरू आहे, तर येणारा व्यक्ती अंध आहे असं माहीत असताना सुद्धा हा प्रकार होणं म्हणजे हा जाणीवपूर्वक प्रकार केलेला आहे. जर असं जाणीवपूर्वक करायचंच नसतं तर संबंधित इंजिनियरने हे सांगायला पाहिजे होतं की अरे बाबांनो असं काही बोलू नका, हे माझ्याकडे आलेले आहेत आणि त्यांच्याकडे माझं काम आहे. पण दुर्दैव त्यांनी तसं केलं नाही. त्याच्यावरून मला जो माझा माझा राग आहे तो उफाळून आला की ज्याला संबंध संपर्क करून सुद्धा त्या माणसाने अशी वागणूक त्यांच्यासमोर मिळते तरी तो त्यांना एक शब्द बोलत नाही. म्हणजे त्यामुळे ह्या अशा माजुरड्या लोकांवर आणि नौ नोकरशहावर कारवाई ही झाली पाहिजे. त्यामुळे मी दिव्यांग कलम ब्याण्णव अ नुसार दोन हजार सोळाच्या कायद्याप्रमाणे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ही दाखल केली आहे आणि ही निपक्षपाती त्याची चौकशी व्हावी यासाठीचं निवेदन अपर जिल्हा अधिकारी साहेबांना दिलेलं आहे. आणि अशी वेळ आज इतर कोणी माझ्यासारख्या सुशिक्षित एम एस डब्ल्यू माणसावर अशी वेळ येते तर अनेक ज्येष्ठ नागरिक असतील किंवा माझ्यासारखे अनेक दिव्यांग जर काही समस्या घेऊन जात असेल, हा ह्याच कार्यालयाचा नाही, अनेक कार्यालयांमध्ये अंधांकडे किंवा दिव्यांगांकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलावा आणि यांची ही जी धुंदी आहे ही पट्टी बदलावी यासाठीच ही कारवाई आहे. ही कुणावर द्वेषापोटी केलेली कारवाई नाही आणि कुणी जाणत्या पुढाऱ्याने किंवा कोणी याच्याकडे द्वेष भावनेने न बघता एक सामाजिक भान ठेवून हिच्याकडे बघावं एवढीच माझी अपेक्षा आहे.